नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं आपल्या चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. आज आपण खूप छान असे साडीला गोंडे तयार करायचे आहेत. मण्यांचा वापर करून आपण खूप छान अशी डिझाईन आज तयार करणार आहोत. मी याआधीसुद्धा आपल्या चॅनलवरती खूप सुंदर सुंदर असे गोंडे तयार करून दाखवलेले आहेत. हे पहा, मी येथे पांढरे मणी घेतलेले आहेत, त्याचबरोबर लाल मणी घेतलेले आहेत. मण्यांची साईज तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या. मी येथे 6 mmचे मणी घेतलेले आहेत. साडीला मॅचिंग असा धागा घेतलेला आहे. त्याचबरोबर हात शिलाईची सुई घेतलेली आहे. आज आपण येथे धाग्याचा वापर न करता, सिल्क थ्रेडचा वापर न करता मण्यांचाच वापर करून खूप छान असे गोंडे साडीला बसवणार आहोत. आपण हात शिलाईची सुई घ्यायची आहे, त्यामध्ये तुम्ही दुहेरी असा धागा ओवून घ्यायचा आहे. धाग्याला आपण येथे आता गाठ मारून घ्यायची आहे. त्यानंतरनं साडीला आपण असे 2 ते 3 वेढे घ्यायचे आहेत, म्हणजे आपला गोंडा आपल्या बांगडीत किंवा कशातही अडकला तरी तो निघत नाही, तुटत नाही, व्यवस्थित असा राहतो. त्यासाठी आपण येथे धागा दुहेरी वापरायचा आहे. आता आपण धाग्यामध्ये लाल मणी ओवून घ्यायचा आहे. त्यानंतरनं आधी जो दाखवलेला पांढरा मणी आहे तो ओवून घेतला आहे. आता आपण 3 लाल मणी ओवून घ्यायचे आहेत. त्यानंतरनं पुन्हा एक पांढरा मणी ओवून घ्यायचा आहे. हे पहा, हे असे आपण मणी ओवून घेतलेले आहेत. आता आपण पहिला जो लाल मणी ओवलेला आहे त्यातून सुई पलीकडे घ्यायची आहे, म्हणजे आपली गोंड्याची डिझाईन तयार झाली. हे पहा, ही अशी डिझाईन आपली तयार झालेली आहे. अशा डिझाईन आपण आपल्या आवडीनुसार थोडे थोडे अंतर सोडून घ्यायचे आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार 1-1 इंच अंतर सोडून ही डिझाईन तयार करू शकता किंवा अर्धा अर्धा इंच अंतर सोडून ही डिझाईन तयार करू शकता. मी याआधी आपल्या चॅनलवरती खूप सुंदर सुंदर असे मण्यांचे वापर करून गोंडे तयार करून दाखवलेले आहेत. त्याचबरोबर तुम्हाला जर धाग्याचे गोंडे पाहायचे असतील त्याचेही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती मी दाखवलेले आहेत, तेही तुम्ही पाहू शकता. प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सविस्तर अशी माहिती दिलेली आहे. आपण नेहमी सिल्क थ्रेड वापरून गोंडे तयार करत असतो. मी आज वेगवेगळ्या प्रकारचे मणी वापरून गोंडे तयार करून दाखवलेले आहेत. हे पहा, आपण ही अशी डिझाईन आज तयार करणार आहोत. कमी वेळामध्ये व कमी खर्चामध्ये खूप सुंदर अशी आपण ही गोंड्याची डिझाईन आज तयार करत आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील.
हे पहा, आपण थोडे अंतर सोडून तशी डिझाईन पुढे करायची आहे. मैत्रिणींनो, मी आपल्या चॅनलवरती ताटावरचे रुमाल, नैवेद्यासाठी केळीचे पान, त्याचबरोबर पाटावर अंथरण्यासाठी रुमाल, समई ठेवण्यासाठी समई आसन, वेगवेगळ्या प्रकारच्या पर्स, पाऊच, मोबाईल ठेवण्यासाठी पाऊच, शॉपिंग बॅग असे बरेच व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती दाखवलेले आहेत. त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ तुम्ही पहा, तुम्हाला ते व्हिडिओ नक्कीच आवडतील. वेगवेगळ्या मापाचे blouse cutting, princess cut blouse cutting, साध्या वेगवेगळ्या मापाचे ब्लाऊज कटिंग आपल्या चॅनलवरती मी दाखवलेले आहे. त्याचे व्हिडिओ चॅनलवरती तुम्हाला भेटतील. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा, तुम्हाला ते नक्कीच आवडतील. प्रत्येक व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती दिलेली आहे. फॅब्रिक पेंटिंग कशी करायची, त्यासाठी लागणारे साहित्य याचीसुद्धा माहिती व तो व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तोही तुम्ही पाहू शकता. वेगवेगळ्या कलरचे आणि वेगवेगळ्या प्रकारचे पाईप व मणी वापरून गोंडे कसे करायचे याचे बरेच व्हिडिओ आपल्या चॅनलवरती मी दाखवलेले आहेत. चॅनलला एकदा भेट द्या व तेही व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. हे पहा, हे आपण अशी डिझाईन आज तयार करत आहोत. हे असे आपले डिझाईन दिसणार आहे. तुम्ही मणी तुमच्या आवडीनुसार साईज लहान मोठी घेऊ शकता. हे पहा, ही अशी मी डिझाईन तयार केलेली आहे. मैत्रिणींनो, आजचा हा गोंड्याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की नक्की सांगा व तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा व व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.